नमस्कार, मी bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे छत्रपती सहकारी साखर कारखाना भवानीनगर याची निवडणूक आता प्रचार सुरू झालेला आहे. त्या प्रचाराच्या शुभारंभा कामी काल अजित पवार यांनी भवानीनगर या ठिकाणी भेट दिली आणि अजित पवार यांच्या बालेकिल्ल्यातच भारतीय जनता पक्षानं तगडं आव्हान निर्माण केलेलं आहे. अजित पवारांचा पॅनल निवडून येतोय का विरोधकाचा पॅनल निवडून येतोय? आता बघा, अजित पवारांच्या पॅनलला कपबशीचं चिन्ह मिळालंय तर विरोधकांनी किटली घेतली त्याची. तर असंच म्हणता येईल की अजित पवारांच्या बालेकिल्ल्यातच अजित पवारांना भारतीय जनता पक्षाकडून तगडं आव्हान. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, छत्रपती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीचा शुभारंभ काल अजित पवार यांच्या हस्ते करण्यात आला. दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस अशी ही निवडणूक होणार आहे. तर दोन हजार पंधरा पासून या कारखान्याची निवडणूक झाली नव्हती. आता या कारखान्याला प्रामुख्यानं जो विरोधी पक्ष म्हणून होता तो म्हणजे हर्षवर्धन पाटील, पृथ्वीराज जाचक अशी जी काय मंडळी होती विरोधात. आता हर्षवर्धन पाटील यांनी या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये सहभाग घेतलेला नाही. आता दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जो प्रमुख विरोधक होता पृथ्वीराज जाचक यांच्या रूपाने, ते पृथ्वीराज जाचकच अजित पवारांच्या पॅनलला सहभागी झालेले आहेत. आणि दुसरा भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता पुरस्कृत असा एक पॅनल तयार केलेला आहे. बघा, आता काल अजितदादा पवार यांनी इंदापूर तालुक्याचा दौरा केला. म्हणजेच दौरा म्हणजे कारखान्यावरती प्रचाराचा शुभारंभ करण्यासाठी अजित पवार यांनी या ठिकाणी भेट दिली. अजित पवारांच्या हस्ते नारळ फोडण्यात आला. अजित पवारांच्या पॅनलला बघा, या पॅनलची सगळी सूत्र हे जवळपास दत्तात्रय भरणे यांच्याकडे देण्यात आलेले आहे, कॅबिनेट मंत्री. तर पृथ्वीराज जाचक यांची प्रथम उमेदवारी आहे. पृथ्वीराज जाचक असतील किंवा निंबाळकर असतील, असे जे मोजके उमेदवार आहेत या उमेदवारांच्या माध्यमातून म्हणजे यांना कबशीचं चिन्ह निवडणूक आयोगाने बहाल केलेलं आहे. तर काल अजित पवार यांनी प्रचाराचा शुभारंभ केला आणि नारळ फोडून प्रचार सुरुवात केली काल. परंतु अजित पवार यांचा हा बालेकिल्ला आहे. बारामती तालुका तसंच छत्रपती सहकारी साखर कारखान्यावरती अनेक वर्षापासून अजित पवारांची सत्ता आहे. या सत्तेला सुरुंग लावण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी काही जणांच्या माध्यमातून, बघा राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत, अजितदादा उपमुख्यमंत्री, सरकार महायुतीचं एकत्र असून देखील एकमेकावरती कुरघोड्या करण्याचं राजकारण काय कमी होत नाही. जर देवेंद्र फडणवीसांनी जर सांगितलं असतं, भारतीय जनता पक्षाचे जे तानाजी थोरात म्हणून जिल्ह्याचे कार्यकर्ते त्यांनी हा पॅनल केलाय, त्यांनी जर सांगितलं असतं की पॅनल करू नका तर हा कारखाना बिनविरोध झाला असता. परंतु अजित पवारांना त्यांच्याच मतदारसंघामध्ये अडकवून ठेवण्यात देवेंद्र फडणवीस नेहमी यशस्वी ठरलेले आहेत. विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभा निवडणूक असो, विधानसभेला देखील अजित पवारांना आजवर एवढ्या दिवस मतदारसंघात कधीच थांबले नाहीत तेवढे दिवस विधानसभा मतदारसंघात थांबले. आता देखील कारखान्याच्या माध्यमातून अजित पवार यांना तिथं अडकवून ठेवण्यात देवेंद्र फडणवीस यशस्वी ठरलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांनी कारखान्याला विरोधी पॅनल म्हणून तानाजीराव थोरात यांच्या माध्यमातून <clears throat> बघा या पॅनलमध्ये तानाजी थोरात यांच्या पॅनल हा अविनाश घोलप, <clears throat> परत तानाजीराव थोरात आणि मुरली काका निंबाळकर यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षानं अजित पवार यांच्या पॅनलला तगडं आव्हान दिलेलं आहे. आता त्यांचा देखील आज प्रचाराचा शुभारंभ आहे. त्यांना किटलीचं चिन्ह मिळालेलं आहे आणि त्यांचा प्रचाराचा शुभारंभ देखील भवानीनगरला भवानी माता मंदिरातच होणार आहे. काल अजितदादांचा देखील याच ठिकाणी भवानी माता मंदिर याच ठिकाणाहून त्यांनी प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. परंतु अजित पवारांना तगडं आव्हान निर्माण करण्यात भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरला हेच एकंदरीत म्हणता येईल. बघा, मुरलीधर निंबाळकर म्हणजे एकेकाळी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवली होती. अविनाश घोलप यांचे वडील इंदापूर तालुक्याचे आमदार होते, तर अविनाश घोलप हे देखील स्वतः या कारखान्याचे चेअरमन होते. अविनाश घोलप यांचे बंधू देखील बाळासाहेब घोलप या कारखान्याचे चेअरमन होते आणि त्यांचे चिरंजीव म्हणजे अविनाश घोलप यांचे चिरंजीव या कारखान्याला कारखान्याच्या निवडणुकीसाठी उभेत. तर निंबाळकर, घोलप अशी बरीच मंडळी एकत्र येऊन भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून यांनी अजित पवार यांना कडवं आव्हान दिलंय असंच एकंदरीत म्हणता येईल. आता या दोन पॅनल म्हणजे विरोधी जो पॅनल आहे त्यांचे सोळा उमेदवार आहेत, तर अजित पवार गटाचे एकवीस उमेदवार आहेत. याची चुरस आता निवडणुकीमध्ये जोरदार अशी रंगतदार प्रचाराची सुरू झालेली आहे. आजपासूनच प्रचाराचा शुभारंभ चालू झालेला आहे. विरोधी आणि सत्ताधारी म्हणजे बघा, भारतीय जनता पक्षानं अजित पवार यांना त्यांच्याच मतदारसंघात यशस्वीपणे अडवून ठेवलं हेच एकंदरीत म्हणता येईल. म्हणजे इतर पक्षाचा कोणाचा विरोध नाही, परंतु भारतीय जनता पक्षानंच विरोधी पॅनल करून अजित पवार यांना एक कडवं असं आव्हान दिलंय असं एकंदरीत याच्या या माध्यमातून म्हणता येईल. आता दत्तात्रय भरणे यांच्याकडे सूत्र असल्यामुळं दत्तात्रय भरणे यांनी या हा मतदारसंघ जो कारखान्याच्या मतदारसंघामध्ये जे सहा गट गट येतात या गटामध्ये प्रचार सुरू केला, घर घर फिरणं सुरू केलेलं आहे आणि असं करून देखील आता कितपत यश पदरी येतंय हे देखील बघणं गरजेचं आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.